आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील ओझर मिग येथे काल धक्कादायक घटना घडली. काल दुपारच्या सुमारास माधवराव पैलवान चौक, गायकवाड गल्ली येथे राहणाऱ्या सौ माधुरी किशोर बोरस्ते हे आपले घरकाम करत असताना गरम पाणी तापवण्यासाठी येणाऱ्या हीटरचा शॉक लागला. या दरम्यान घरात कोणीच नव्हतं. काही वेळानंतर त्यांच्या लहान मुलाने आईला बघितले व त्यांच्या लक्षात आले की आई तिथेच पडलेली आहे. ही बाब त्यांनी लगेच घरातील सदस्यांना सांगितले. त्यांनी लगेचच तेथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु या दरम्यान माधुरी किशोर बोरस्ते यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत ओझर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता पुढील तपास पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.